पूर्व जर्मनी आणि पश्चिम जर्मनी यांच्यामध्ये बांधलेल्या बर्लिन वॉलचे काही अवशेष या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. बर्लिन वॉलचे ते अवशेष या ठिकाणी आहेत. सध्या मी बर्लिन वॉलच्या अवशेषाच्या मध्ये उभा आहे. बर्लिन वॉलच्या अवशेषामध्ये मी उभा आहे या ठिकाणी. चेक पॉईंट चौकामध्ये या बर्लिन अवशेषासंबंधी, बर्लिन वॉल संबंधी बरीचशी माहिती दाखविण्यात आलेली आहे. मित्रांनो, आज मी जर्मनीमधील एका जगप्रसिद्ध, इतिहास प्रसिद्ध अशा एका ठिकाणी आलेलो आहे. ते प्रसिद्ध ठिकाण म्हणजे बर्लिन वॉल, बर्लिनची भिंत. या ठिकाणी या एका म्युझियममध्ये 1933पासूनची 1945पर्यंतची माहिती दिलेली आहे. मी तुम्हाला जी बर्लिनची भिंत दाखवत आहे, मी जवळ जाऊन आपणास ते दाखवणारच आहे. त्याच्या खालच्या बाजूला पुन्हा 1933पासून 1945पर्यंतच्या सर्व घटना या ठिकाणी दाखवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सगळे त्या त्या काळातील वृत्तपत्र, वृत्तपत्राची कात्रणं, दुसरं महायुद्ध, हिटलर, त्याचा उदय, त्याची डेव्हलपमेंट, ह्या सगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहेत. इथंसुद्धा आलेली फार थोडी माणसं ती वॉल जाऊन बघतात, बर्लिनची भिंत बघतात. पण जादा लोक हा त्याच्या खालच्या बाजूला जी हिटलरची 33 ते दुसऱ्या महायुद्धापर्यंतची कात्रणं, बातमीपत्र जी आहेत तीच प्रामुख्यानं जादा पाहतात. या बर्लिन भिंतीच्या अवशेषाच्या अगदी जवळ मी आलेलो आहे. पहा, हीच ती बर्लिन वॉल. मी जसजसं पुढं जाईन तशी ही मी सगळी वॉल आपणाला दाखवणार आहे.
दुसऱ्या महायुद्धानंतर हे बर्लिन चार विभागामध्ये विभागलं गेलं: रशिया, अमेरिका, फ्रान्स आणि इंग्लंड. हा काही फोटोग्राफ्स इथं लावलेले आहेत. पहा मित्रांनो, दुसऱ्या महायुद्धानंतर पूर्व जर्मनी आणि पश्चिम जर्मनी अशी दोन राष्ट्र, दोन देश तयार झाले. त्यातल्या पूर्व जर्मनीवर रशियाचा प्रभाव होता. 1960 आणि 61 साली ह्या बर्लिनमध्ये ही बर्लिनची भिंत बांधण्यात आली. या वॉलमुळं इथल्या लोकांच्या खूप गैरसोयी झाल्या. इकडून तिकडं जाणं याच्यासाठी चेकपोस्ट, त्या ठिकाणी तपासणी होऊन ठराविक कालावधीसाठी जाणं वगैरे काही गोष्टी होत्या. पण या भिंतीच्या पाठीमागं इथल्या माणसांच्या मनामध्ये खूप वेदना होत्या. याच वेदनांचा उद्रेक 1989-90 साली झाला. रशियाच्या पेरेस्त्राईका आणि ग्लासनोस्त धोरणानुसार रशियाची झालेली स्थिती, 1989-90मध्ये बदललेलं जग आणि या सगळ्या कारणमीमांसेतून आणि विशेषतः लोकांच्या उद्रेकातून ही बर्लिनची भिंत तोडली गेली, फोडली गेली. अनेक लोकांनी या तोडलेल्या बर्लिनच्या भिंतीचे काही अवशेष आपल्या घरामध्ये नेऊन आठवण म्हणून ठेवलेले आहेत. पहा, या ठिकाणी या भिंतीतून तुम्ही ईस्ट आणि वेस्टचं एकत्रितरित्या दर्शन करू शकता. अवशेष म्हणून हा भाग बर्लिनच्या भिंतीचा या ठिकाणी ठेवलेला आहे. जगातील अनेक पर्यटक या ठिकाणी इथं येतात. पण मी सुरुवातीला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे फार कमी लोक ही भिंत, भिंतीच्या अगोदरचं राजकारण, भिंत पाडणे इत्यादी गोष्टी समजून घेण्याच्या मनस्थितीमध्ये फारसे लोक नाहीत.
पहा, अगदी थोडे लोक या ठिकाणी ती भिंत बारकाईनं निरीक्षण करतात. या ठिकाणी भिंत संपलेली आहे, म्हणजे तोडलेली आहे आणि इकडं शहर, पूर्वीचं ईस्ट वेस्ट, आता एकत्रित जर्मनी, याला रियुनिफिकेशन असं म्हणतात. रियुनिफिकेशन म्हणण्याच्या पाठीमागचं एक कारण म्हणजे 1870-71 साली रशियाचं एक युनिफिकेशन झालेलं होतं, रशियाचं एकीकरण झालेलं होतं. हे पुन्हा जवळजवळ 120 वर्षानंतर झालेली घटना ही रियुनिफिकेशन ऑफ जर्मनी म्हणून ओळखली जाते. या बर्लिनच्या भिंतीच्याच खालच्या बाजूला ईस्ट जर्मनीमध्ये ते तुम्हाला थोडंसं विटेचं जुनं एक बांधकाम दिसतं, कोणती तरी ती इमारत असावी, तीही पाडली गेलेली आहे आणि पर्यटकांच्यासाठी हा चौक, हा सगळा भाग ठेवलेला आहे. 1933 ते 1945च्या घटना इथं फोटोग्राफीमधून मांडलेल्या आहेत. वृत्तपत्राची कात्रणं आहेत, हिटलरचा इतिहास आहे. हाच भाग पाहण्यासाठी लोकांची जादा गर्दी असते. काही का असेना, पण बर्लिनच्या भिंतीबद्दल, जर्मनीचं झालेलं विलगीकरण, जर्मनीचं झालेलं एकीकरण, या सगळ्या घटना मला माहीत असल्यामुळं इथं प्रत्यक्ष ह्या घटना पाहताना खूपच आनंद झाला. ह्या तुटलेल्या भिंतीला, तोडलेल्या बर्लिनच्या भिंतीला आपणा सर्वांच्या वतीनं मी अभिनंदन करतो, अभिवादन करतो. कारण ही भिंत तुटणं ही अभिनंदनीयच घटना होती. आपण खूप हिच्याबद्दल ऐकलं, ते आज मी प्रत्यक्ष पाहिली. आपणा सर्वांच्या वतीनं भग्न झालेल्या, तुटलेल्या या वॉलला पुन्हा एक वेळ अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद.